नमस्कार, ही घटना आहे गडहिंग्लजमधील. तर एक जवान सुट्टीवर आला होता, परंतु त्याच्या पत्नीने त्याच्यासोबत काय केलेलं आहे ती संपूर्ण घटना आज आपण पाहणार आहोत. यापूर्वी तुम्ही जर आपल्या गुन्हेगार एक्स वाय झेड या चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर जरूर सबस्क्राईब करून घ्या. तर अमर हे अमर नावाचा जवान होता. अमर हे जम्मू काश्मीर येथे कार्यरत होते. तीन जुलैला ते सुट्टीवर आले होते. मग त्यांची सुट्टी एक ऑगस्टपर्यंत असल्याने घरातील सर्व कामे ते करत होते. मूळ गाव त्यांना मूळ गाव नूल नूल असं आहे. सध्या गडहिंग्लजमधील पाटणे सिमेंट पाईप कारखान्यानजीक ते स्वतःच्या बंगल्यात पत्नी तेजस्विनी, आठ वर्षाचा मुलगा व पाच वर्षा वर्षाच्या मुलीसह ते राहत होते. अठरा जुलै रोजी घरातील सर्व कामे आटपून ते बेडवर झोपले असतात. रात्री साडेनऊच्या सुमारास त्यांना आपल्या तोंडात कुणीतरी काहीतरी कोंबलं आहे हे असा भास झाला. डोळे उघडण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्या डोळ्यावर सुद्धा पट्टी, हातपाय बांधून बंगल्याच्या त्या हातपाय बांधल्याचे त्यांच्या लक्षात आलं. हात त्यांचे त्यांचे हातपाय बांधून त्यांच्या असं लक्षात आलं की आपल्याला कोणीतरी अडकवलेलं आहे. मग तिच्यासोबत मग पत्नी व तिच्यासोबत असलेला साथीदार तोंडात त्याने व नाकात कोणता तरी विषारी द्रव पदार्थ ओतल्याचं लक्षात आलं. त्यांनी आरडाओरडा केला. यावेळी शेजारी धावत आले. शेजाऱ्यांनी कडी मोडून आत प्रवेश केला व अमर यांना रुग्णालयात दाखल केले. अमर यांनी घरात असतानाच आणखी एक व्यक्ती घरात असल्याचे सांगताच त्यांचे शेजारी खाडे हे पाहण्यास गेले असता अज्ञातांनी खाडेंना सुद्धा त्यांच्या डोक्यात काहीतरी मारलं आणि त्यांना सुद्धा बेशुद्ध केलं आणि जखमी करून टाकलं. घटनास्थळावरून अमर यांनी रक्ताची उलटी केल्याने त्यांची प्रकृती गंभीर असल्याचे जाणवू लागले. ग्रामोझोन हे अत्यंत कडक विषारी औषध असल्याने डॉक्टरांनी अमर यांच्या प्रकृतीबाबत चिंता व्यक्त केली आहे. अधिक तपास पोलीस निरीक्षक सरगर यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिय निशाणदार करीत आहेत. म्हणजे बघा, जवान आपले कर्तव्य बजावून सुट्टीवर जरी आला तर त्याच्या जीवनात असं काही होईल असं सांगता येत नाही. हे सर्व पत्नीमुळेच झालेलं आहे. सुट्टीवर आलेल्या सैन्य दला दलातील जवान हा अमर भीमगोंडे देसाई यांचे हातपाय तसेच डोळे बांधून साथीदाराच्या मदतीने पत्नीनेच ग्रामोझोन हे विषारी औषध पाजले. हा धक्कादायक प्रकार गडहिंग्लज या शहरात घडलेला आहे. तर या प्रकरणी देसाई यांनी पत्नी तेजस्विनी व अज्ञात साथीदाराविरोधात जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याची फिर्याद गडहिंग्लज पोलीस ठाण्यास दिली आहे. देसाई यांची प्रकृती गंभीर आहे. दरम्यान पत्नी तेजस्विनी देसाई हिला अटक केली असून साथीदाराचा आता शोध सुरू आहे. तर अशी ही संपूर्ण घटना घडली होती. म्हणजे देशा आपल्यासाठी जवान हे काय काय करतात आणि त्यांच्यासोबत असं घडतं, मग असं पाहिल्यावर कुठेतरी आपल्या मनाला चटका देऊन जाणारी अशी घटना घडली होती. तुमचं मत या गोष्टीवर तुम्ही जरूर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. भेटूया पुढील अपडेटमध्ये.